मित्रांनो, घोरपडे परिवारासोबत pappani ganapati आणला mauli shourya ghorpade यांच्या फॅमिलीसोबत आम्ही निघालो आहे आज देवाला. देवाला जाताना जेजुरी, त्याचबरोबर एकविरा आई आणि तुळजापूर येथे आम्ही जाणार आहोत. तर इथं घरी गेल्यानंतर शौर्या मोबाईल खेळत होती आणि इथे जेवण वगैरे आम्ही केलं. जेवण वगैरे कंप्लीट केल्यानंतर तुम्ही इथे शौर्या आणि माऊलीला मिळालेले अवॉर्ड्स पण पाहू शकता. आणि त्यानंतर आमची गाडी सज्ज होती. 11 वाजता हिची पूजा करण्यात आली होती आणि आम्ही निघण्यासाठी तयार झालो होतो. त्यानंतर देव आम्हाला सर्व जेजुरीचे आणि घरी असलेले सर्व देव आपल्याला घेऊन जायचे होते. तर त्यानंतर इथे आम्ही निघालो बसमध्ये. खूप मजा आली, कारण जाताना आम्ही मस्त गाणे ऐकत चाललो होतो. खूप छान वाटत होतं. आम्हाला सर्वप्रथम जायचं होतं एकविराईला आणि सकाळी आम्हाला पोचायचं होतं. रात्रभर आम्ही प्रवास केला आणि पहाटे 5 वाजता आम्ही aai ekvira शक्तिपीठ पायथा मंदिर येथे पोचलो आणि तिथे दर्शन घेतल्यानंतर आम्ही पायऱ्या चढायला सुरुवात केली. तर एकविराई हे मंदिर कारल्याला आहे आणि कारल्याला आम्ही पायऱ्या चढायला सुरुवात केली. थोडंसं थकवा जाणवला, पण एकविरा आईचं दर्शन आम्हाला पहाटे पहाटे मिळालं आणि खूप छान असं दर्शन आमचं घडत गेलं. इथे आमचा हा नजारा किंवा एकविराईचं हे जे डोंगर पाहिल्यानंतर मनामध्ये खूपच एक आनंद वाटत होतं की आपण खूप सर्वप्रथम आलो आणि आपल्याला खूप चांगलं दर्शन घडेल इथे म्हणून. आम्ही वरून सर्व नजारा पाहत होतो आणि एकविराईचं हे डोंगर पाहून आम्हाला मनाला खूप आनंद होत होता. त्यानंतर आम्ही एकविराईच्या दर्शनासाठी आत गेलो, पण आतमध्ये अभिषेक चालू होता आणि आरती 7 वाजता होणार होती, त्याच्यामुळे आम्हाला 1 तास थांबावं लागलं. त्यानंतर शौर्या तेथील असलेल्या माकडासोबत तसेच कुत्र्यासोबत खूप खेळत होती. त्यानंतर 7 वाजता आरती सुरू झाली. आम्ही तिथे दर्शन घेतलो आणि दर्शन घेऊन आम्ही बाहेर आल्यानंतर आम्हाला समजलं की सकाळ सकाळी इथे खूप मोठी भली मोठी इथे रांग लागलेली आहे. तर आम्ही बाहेर आल्यानंतर थोडंसं आमचं फोटो सेशन्स वगैरे केलं आणि आम्हाला एक कोंबडा उडवायचा होता ह्या मंदिरावरती, तर तो आपण उडवलेला आहे. आणि त्याचबरोबर इथे थोडंसं फोटो सेशन फॅमिलीसोबत केल्यानंतर आम्ही पुन्हा निघालो तुळजापूरच्या वाटेने. तुळजापूरला जात असताना वाटेमध्ये थोडंसं धमाल, मौजमस्ती, थोडं हसी मजाक करत आम्ही निघालो आणि वाटेत आता आम्हाला जेवण बनवून जेवायचंसुद्धा होतं, कारण भूक खूप लागली होती. तर आम्ही एक छान असं परिसर, एक शेताचं असं एक सुंदर असं वातावरण बघून आम्ही जेवायला थांबलो. तिथेसुद्धा खूप मौजमस्ती, खूप धमाल करत आम्ही जेवण बनवलं. त्यानंतर जेवण वगैरे करायला आम्ही घेतलं.
ह्याचे संपूर्ण व्हिडिओज मी तुम्हाला ह्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला भेटेल. तर मी इथे जेवण वगैरे केलं. जेवण वगैरे खूप चांगलं आणि खूप सुंदर असं जेवण बनलेलं होतं आणि वातावरण पण खूप छान होता. त्याचबरोबर इथे एक नजारा, जसं की मंदिर आहे, विहीर होता, त्याचबरोबर एक जुन्या काळाचे सर्व गोष्टी तिथं होत्या. आणि त्याच्यानंतर आम्ही हे जेवण वगैरे केल्यानंतर आम्ही निघालो तुळजापूरला. आणि तुळजापूरला निघाल्यानंतर वाटेमध्ये पुन्हा आम्ही मौजमस्ती केली, खूप मजा आली, खूप धमाल मौजमस्ती करत करत आम्ही तुळजापूरच्या वाटेला निघालो. आमचा तुळजापूरला गेल्याचा जो प्रवास होता तो खूप सुखकर झाला. आणि त्यानंतर आम्ही रात्री जाऊन जेवण बनवलं. जेवण बनवून आम्ही आराम केला. जेवण केल्यानंतर आम्हाला खूप झोप आली आणि आम्ही झोपल्यानंतर सकाळी फ्रेश वातावरणामध्ये आम्ही तुळजापूरचे म्हणजे तुळजाभवानी मातेचं दर्शन घेण्यासाठी आम्ही निघालो. माऊली पण खूप एन्जॉय करताना तुम्हाला दिसत आहे. त्याचबरोबर बाबांनी घेऊन आलं आपलं देव सर्व आणि त्याचबरोबर आम्ही सर्वांनी दर्शन घेण्यासाठी तुळजापूरच्या मंदिरात गेलो. तुळजापूरमध्ये इतकी गर्दी नव्हती, आम्ही सकाळी लवकर गेलो होतो आणि फायनली आम्हाला तुळजापूरच्या मंदिरातलं दर्शन घडलं आणि इथला नजारा तुम्ही पाहू शकता, खूप छान वाटलं आम्हाला. तुळजापूरचं दर्शन झाल्यानंतर आम्ही पुन्हा जेजुरीची वाट पकडली आणि जेजुरीला जाता जाता इतकी धमाल आणि इतकी मस्ती केली आम्ही, खूप म्हणजे खूप एन्जॉय केलं. डान्स, त्याचबरोबर गाणे, खूप म्हणजे खूप धमाल केल्यानंतर आम्ही पोचलो जेजुरीला. जेजुरीला दुपारचे 3-3:30 वाजता पोचल्यानंतर तिथे आम्हाला करा स्नान येथे जाऊन पहिल्यांदा स्नान करावं लागलं आणि तेथील मंदिर येथे आम्हाला तिथे पूजा करावी लागली. इथे देवाचं भेट घडतं असं म्हटलं जातं. जेजुरीला आल्यानंतर सर्वप्रथम इथे येऊन पूजा केली जाते. त्यानंतर आम्ही जेजुरीच्या खंडेराया यांचं दर्शन घेण्यासाठी आलो आणि जेजुरीच्या खंडेराया मार्तंड देव संस्थान जेजुरीचं मुख्य प्रवेशद्वार आम्हाला दिसल्यानंतर आम्ही इथून पायऱ्या चढण्यास सुरुवात केली. फायनली आम्ही पायऱ्या चढून वरती आलोच. थोडासा थकवा जाणवला, पण तेथील एक नजारा मुख्य प्रवेशद्वाराच्या आतमध्ये गेल्यानंतर आम्हाला जेजुरी देवस्थान पाहायला भेटलं आणि इतकं सुंदर असं देवस्थान, इतकी सुंदर अशी मंदिर पाहिल्यानंतर आम्हाला खूप आनंद वाटला. आणि इथल्या आनंदाचं जे काही व्हिडिओ आहे ते व्हिडिओ ऑलरेडी मी यूट्यूब चॅनलवरती अपलोड केला आहे, ते तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर इथला जो परिसर आहे तो परिसरला पाहिल्यानंतर आम्ही गड उतार केलं. गड उतारल्यानंतर खाली आज जेजुरीच्या खंडेरायाचं गोंधळ इथे होता आणि खाली आम्ही गोंधळ झाल्यानंतर रात्री जेवण करून निघालो आणि सकाळी पोचलो आपल्या गावी भिवंडीला. भिवंडीला गेल्यानंतर तिथे आम्हाला जाता जाता काही डोंगरे दिसली आणि मुंब्रादेवीचं सुद्धा डोंगर दिसलं. एका गावदेवी मंदिरामध्ये आल्यानंतर सर्वप्रथम दर्शन घेऊन आम्ही सर्वांना बाय बाय केलं. तर तो हा नजारा तुम्ही पाहू शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद. बाय बाय करतोय, बाय बाय करा, बाय बाय. <laughs> चला चला चला, धन्यवाद. ओळख ठेवा.
संध्याकाळी या करून दाखवायला.
येतो येतो, हो येतो.